स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण वर्ग काढण्याची जबरदस्त ट्रिक पाहणार आहोत. या ट्रिकचा उपयोग करून तुम्ही कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग 3 ते 4 सेकंदामध्ये काढू शकता. उदाहरण पहिलं आपण बघूया, 48चा वर्ग. आता 48चा वर्ग काढण्यासाठी ट्रिक वापरूया. अशा दोन रेषा काढून घेऊया. या बाजूला 4चा वर्ग 16, या बाजूला 8चा वर्ग 8 8 64. त्यानंतर या तीन संख्यांचा गुणाकार करून घेऊया. 8 चौक 32, 32 दुनी 8 चौक 32, 32 दुनी 64. शेवटच्या संख्येखाली कोणताही अंक लिहायचा नाही. या 64ला डावीकडून असं लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर यांची बेरीज करायची आहे. 4 4, 6 4 10, हातच्या गेला 1, 6 6 12 1 13, हातच्या गेला 1, 1 1 2. 48चा वर्ग आलेला आहे 2304. त्यानंतर दुसरं उदाहरण बघूया, 65चा वर्ग. 65चा वर्ग करण्यासाठी अशा दोन लाईनी मारून घ्यायच्या आहे. या बाजूला 6चा वर्ग 6 6 36, या बाजूला 5चा वर्ग 5 5 25. त्यानंतर या तीन संख्यांचा गुणाकार करायचा आहे. 6 पंचे 30, 30 दुनी 60. तो इथे लिहून घ्यायचा आहे. शेवटच्या अंकाखाली कोणताही अंक लिहायचा नाही. त्यानंतर आपण बेरीज करायची आहे. 5 5, 2 0 2, 6 6 12, हातच्या गेला 1, 3 1 4. 65चा वर्ग आलेला आहे 4225.
तिसरं उदाहरण बघा, 71चा वर्ग. अशा दोन लाईनी मारून घ्यायच्या आहेत. ह्या बाजूला 7चा वर्ग, साती साती 49, या बाजूला 1चा वर्ग 1. या दोन्ही बाजूला दोन दोन संख्या पाहिजेत म्हणून आपण इथं 0 लिहून घेऊया. त्यानंतर या तीन संख्यांचा गुणाकार 7 एके 7, 7 दुनी 14 इथे लिहून घेतला. शेवटच्या अंकाखाली कोणताही अंक लिहायचा नाही. त्यानंतर बेरीज करूया. एकाशी 1, 0 4 4, 9 1 10, हातच्या गेला 1, 4 1 5. 71चा वर्ग आलेला आहे 5041. चौथं उदाहरण बघूया. 24चा वर्ग. अशा दोन लाईनी मारून घ्यायच्या आहेत. इकडे 2चा वर्ग 4, 4चा वर्ग 16. दोन संख्या पाहिजेत दोन्ही बाजूला म्हणून इथं 0 लिहून घेतला. त्यानंतर या तीन संख्यांचा गुणाकार करूया. बेचोक 8, 8 दुनी 16, तो इथे लिहून घेतला. शेवटच्या अंकाखाली कोणताही अंक लिहायचा नाही. त्यानंतर बेरीज करूया. 6 6, 6 1 7, 4 1 5. 24चा वर्ग आलेला आहे 576. उदाहरण क्रमांक 5, 97चा वर्ग. दोन रेषा मारून घेऊया. इकडे 9चा वर्ग 9 9 81, 7चा वर्ग 7 7 49. त्यानंतर या तीन संख्यांचा गुणाकार 9 7 63, 63 गुणिले 2 126, तो इथे लिहून घ्यायचा आहे. शेवटच्या अंकाखाली कोणताही अंक लिहायचा नाही. त्यानंतर यांची बेरीज करूया.
9, 6 4 10, हातच्या गेला 1, 2 3 4, 8 1 9. 97चा वर्ग आलेला आहे 9409. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही 2 सेकंदामध्ये कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग या ट्रिकनुसार काढू शकता. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.